माथेरानमध्ये पोलिसांकडून नागरिकांना न्याय संहितेची माहिती. माथेरान पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये नागरिकांना बोलावून बदललेल्या कायद्यांची आणि न्यायव्यवस्थेमधील माहिती देण्यासाठी API Anil Sonane यांनी चर्चासत्र आयोजित केले होते. यावेळी त्यांनी बदललेल्या धारा आणि विविध गुन्ह्यांसाठी बदललेल्या नियमांची माहिती उपस्थितांना दिली. बदललेल्या कायद्याची माहिती जनतेसमोर पोचावी या हेतूने माथेरान पोलीस ठाण्याच्या वतीने भारतीय न्याय संहितेची माहिती देण्यासाठी एक संयुक्त सभा घेण्यात आली. या सभेस व्यापारी, हॉटेलवाले, टॅक्सी चालक, पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष राजेश चौधरी, मराठा समाज अध्यक्ष चंद्रकांत जाधव, टॅक्सी संघटनेचे रवींद्र मिसाळ, माथेरान पतसंस्था संचालिका स्वाती कुमार, शांतता कमिटी सदस्या सुहासिनी शिंदे तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.